नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजार भाव.
आज पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे 75 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 6650 आणि सर्वसाधारण दर 6625 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे भद्रावती. भद्रावती बाजार समितीमध्ये आवक आहे 710 क्विंटल, कमीत कमी दर 6240, जास्तीत जास्त दर 6700 आणि सर्वसाधारण दर 6470 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती समुद्रपूर, आवक आहे 1870 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर 6625 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे मनवत. आवक आहे 4800 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6935 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती उमरेड. उमरेड बाजार समितीमध्ये कापूस आवक 843 क्विंटल, कमीत कमी दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6640 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6640 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक 4650 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6860 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती नेर परसोपंत, आवक आहे 14 क्विंटल, कमीत कमी दर 5000, सर्वसाधारण दर 5000 आणि जास्तीचा दरही 5000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मांडळ, आवक 190 क्विंटल, कमीत कमी दर 6350 रुपये, जास्तीत जास्त दर 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर 6450 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती हिंगणा, आवक आहे 28 क्विंटल, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6650 रुपये आणि जास्तीचा दर 6711 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती हिंगणघाट, आवक 9000 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6960 आणि सर्वसाधारण दर 6300 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती यावल, आवक 458 क्विंटल, कमीत कमी दर 6050, जास्तीत जास्त दर 6710 आणि सर्वसाधारण दर 6300 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती सिंधी सेलू, आवक आहे 2030 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6975 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आतापर्यंत आलेले कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.